हरियाणा सरकारच्या पॅटर्ननुसार कंत्राटी वीज कामगारांना वेतन द्यावे व कामगारांना कायम करा या मागणीसाठी आज महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीने पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या कागल निवासस्थानी भव्य मोर्चा काढण्यात आला. बारा ते सतरा ऑगस्ट अखेर कोल्हापूर महावितरण कार्यालयासमोर आंदोलन केले होते, मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आले. आता आम्ही गप्प बसणार नाही. येत्या चोवीस ऑगस्ट रोजी नागपूर येथील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी बेमुदत धरणे आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष राहुल भालगर, राजेंद्र ढाले, अवधूत शिंदे उपस्थित होते.
न्याय द्या, न्याय द्या. वीज कामगारांना न्याय. अरे वीज कामगारांना न्याय, वीज कंत्राटी कामगारांना न्याय, वीज कंत्राटी कामगारांना न्याय, वीज कंत्राटी कामगारांना न्याय.
पगारवाढ आम्हाला निश्चितपणाने मिळाली पाहिजे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही आज कायम कामगारांच्या खांद्याला खांदा लावून काम करतोय, तर आम्हाला समान काम समान वेतन जे महाराष्ट्र शासनानंच मंजूर केलेलं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची आग्रही भूमिका आहे. यामध्ये आम्ही हरियाणा पॅटर्न लागू करा असं वारंवार कंपनी प्रशासनाला व महाराष्ट्र शासनाला सांगतोय, पण मागील विधानसभा चालू होती त्यावेळी माननीय ऊर्जा मंत्री यांना प्रशासनानं चुकीची माहिती दिली आणि आम्ही हरियाणा पॅटर्न राबवतोय अशा पद्धतीची चुकीची आणि खोटी माहिती देऊन ती ऊर्जा मंत्र्यांची त्यांनी दिशाभूल केलेली आहे. वास्तविकता महाराष्ट्रात अजूनही हरियाणा पॅटर्नच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी झालेली नाही. आज सातारा असू देत, नांदेड असू देत आणि कोल्हापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी असू देत, कंत्राटी कामगारांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक ही चालूच आहे. पण याकडे प्रशासनाचं डोळेझाकपणा प्रचंड आहे, कारण की आज प्रशासनातील काही अधिकाऱ्यांचं त्यामुळे पोटही भरतंय, हा आमचा थेट आरोप आहे. त्यामुळे आमची माननीय ऊर्जा मंत्री साहेब आणि या प्रशासनाला विनंती आहे, त्यांनी जर आजच्या मीटिंगमध्ये सकारात्मक असा तोडगा काढला नाही तर नाईलाज असतो आम्हाला चोवीसचं आंदोलन नागपूरमध्ये अभूतपूर्व असं करावं लागेल.
आपलं जे आंदोलन आहे ते आपलं टप्प्याटप्प्यामध्ये चालू होतं. बारा ते सतरा आपला साखळी उपोषणाचा टप्पा आपण पार केलेला आहे. आपलं आंदोलन जे आपलं चोवीस तारखेला नागपूर या ठिकाणी बेमुदत आपलं आमरण उपोषणचं देखील आपण हत्यार उपसलेलं आहे. आणि आपल्या प्रमुख अशा मागण्या आहेत की जे आपलं पूर्वाश्रमीचं जे आपल्या विद्युत मंडळामध्ये जे एन एम आर पद्धत होती तीच आपल्याला लागू करायची आहे. ती पद्धत अजून सध्या चालू आहे आणि या तिन्ही कंपन्यांमध्ये ती पद्धत लागू करावी आपली अशी एक विनंती आहे. जे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार जे समान काम समान वेतन दिलं जातंय त्याची अंमलबजावणी देखील या सरकारनं करावं अशी एक आपली भूमिका आहे. तसेच आपल्याला जे दर पाच वर्षाने ह्या महावितरण, महापारेषण, महाजनरेशन तिन्ही कंपन्यांमध्ये जी पगारवाढ होते ती आत्ताच्या महागाईप्रमाणे आमची देखील पगारवाढ व्हावी हीच आपली माफक अपेक्षा आपण या सरकारकडे केलेली आहे. आणि या सरकारनं आपले जे आंदोलन चालू आहे याची योग्य अशी दखल घेऊन आपला आपल्या आंदोलनाची योग्य ती दखल घेऊन आपला मार्ग सुकर करावा, आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि जे हरियाणामध्ये जो हरियाणा सरकारनं जे पॅटर्न अवलंबला तोच पॅटर्न महाराष्ट्रामध्ये देखील करावा हीच आपली प्रमुख अशी मागणी आहे.